Hello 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 dear students, welcome to Parivartan eight nine ten Maharashtra board या युट्यूब चॅनलवरती. मायसेल्फ प्रमोद सर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण दोन चलातील रेषीय समीकरण यामधला सराव संच एक पॉईंट एक मधील प्रश्न क्रमांक एक ते सहा पूर्णपणे आपण इथं सोडवलेले होते. आपला प्रश्न क्रमांक सात आणि आठ हा राहिलेला आहे, जो की आपण या व्हिडिओ लेक्चर्स मध्ये कव्हर करणार आहोत. तर बघा बोर्डावरती पहा तुम्ही, प्रश्न क्रमांक सात हा आपल्याला दिसत आहे. तर हा प्रश्न क्रमांक सात जो आहे थोडासा बाकीच्या समीकरणापेक्षा थोडा वेगळा आहे. थोडा वेगळा म्हणजे कसा, तर बघा इथं जे आहे नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक हा जे समीकरण आहे यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येत असेल की हा जो नव्याण्णव एक्स आहे हा एक्सचा सहगुणक इकडं वायला आहे आणि वायचा सहगुणक एक्सला आहे, म्हणजे नव्याण्णव एक्स इथं दिसतात तर तुम्हाला इथे एकशे एक एक्स दिसते आणि इथं एकशे एक वाय एक वाय आहे तर इथं एकशे एक एक्स दिसते, म्हणजे एक्सचा सहगुणक वायला आणि वायचा सहगुणक एक्सला, अशा प्रकारे आपल्याला इथं दिसत आहे. तर काहीच नाही, आपल्याला काय करायचं सगळ्यात मेन म्हणजे की इथं आपल्याला त्या दोन समीकरणाची बेरीज करायची अगोदर, नंतर तुम्हाला सांगणारच आहे पुढे काय करायचंय ते. बघा तुम्हाला एकदा पेज कलर घेऊ द्या. सगळ्यात अगोदर याला नंबर एक आणि याला नंबर दोन देऊ आपण. काय करणार, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव, याला आपण नंबर देणार समीकरण नंबर एक. आणि पुढे काय आहे, एकशे एक एक्स, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक, तर ह्याला नेणार समीकरण नंबर दोन. काहीच नाही, जे समीकरण दिले त्याला समीकरण नंबर एक आणि समीकरण नंबर दोन द्यायचंय. आता काय करायचं आपल्याला की याचा सहगुणक त्याला आणि त्याचा सहगुणक ह्याला झालेला आहे, त्यामुळे समीकरण अगोदर एक आणि दोनची करायची बेरीज, जे नवीन समीकरण तीन मिळणार, नंतर पुन्हा समीकरण नंबर एक आणि दोन यांचीच करायची पुन्हा वजाबाकी, पुन्हा समीकरण नंबर चार मिळणार आणि पुन्हा जे मिळालेलं समीकरण नंबर तीन आणि समीकरण नंबर चार आहे या दोघांची परत करायची बेरीज. अशा प्रकारे आपल्याला इथं सोडवावं लागणार आहे. म्हणजे अगोदर करणार आपण बेरीज, पुन्हा करणार वजाबाकी आणि पुन्हा एकदा करणार आपण बेरीज. हे गोष्ट लक्षात ठेवा, बे व बे, ठीक आहे. म्हणजे अगोदर समीकरण नंबर एक आणि हे दोन यांची करायची बेरीज, म्हणून आपण लिहिणार समीकरण एक व समीकरण दोन यांची काय करायची आपण बेरीज करू, बेरीज करू, ठीक आहे. तर याची आपल्याला करायची आहे बेरीज. तर बेरीज करायची आहे म्हणून आपण काय करणार, परत एकदा समीकरण लिहिणार. समीकरण लिहिले आपल्याकडं नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव त्यानंतर खाली आहे समीकरण नंबर दोन, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. यांची बेरीज करायची म्हणून बेरजेचं चिन्ह दिलं, खाली रेष मारू. चारशे नव्याण्णव आणि पाचशे किती होतात रे? एक हजार. चला फटाफट सांगा कमेंट्स मध्ये. त्यानंतर एकशे एक वाय आणि नव्याण्णव वाय यांची बेरीज झाली दोनशे वाय अधिक नव्याण्णव एक्स आणि एकशे एक एक्स झाले दोनशे एक्स. बघा इथं दोनशे एक्स आहे, दोनशे वाय आहे, इकडे एक हजार आहेत, या सगळ्यांना दोनशे न भाग जातो, म्हणून आपण लिहिणार सरळ समीकरणाच्या दोन्ही बाजूस दोनशे ने भागू, दोनशे ने भाग देणार आपण समीकरणाच्या दोन्ही बाजूला. त्यामुळं दोनशे ने भागल्यामुळं मग आपल्याला समीकरण मिळणार दोनशे एक दोनशे, इथे राहिले फक्त एक्स, इथं दोनशे एक दोनशे, इथं राहिले फक्त वाय, आणि समोर दोनशे ने भागला तर दोन दोन शून्य कटले, बे पंचे दहा, पुढे आले पाच. हे जे समीकरण आपल्याला मिळालेलं आहे हे समीकरणाला आपण नंबर देऊया तीन. या समीकरणाला नंबर देणार आपण समीकरण नंबर तीन, एक दोन तीन. ठीक आहे, समीकरण एक आणि दोन ची बेरीज केली की समीकरण नंबर तीन मिळाला आपल्याला. आता परत एकदा समीकरण एक आणि दोन ची आता काय करायचं आपल्याला वजाबाकी करायची आहे, म्हणून काय लिहिणार आपण समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करू. लिहा मग समीकरण समीकरण एक व दोन यांची काय करू, वजाबाकी करू, वजाबाकी करू. ठीक आहे, तर वजाबाकी करू आपण लिहिलंय. मग समीकरण एक काय आपल्याकडं नव्याण्णव एक्स, चला लिहा नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर पुढं काय दिलं रे चारशे नव्याण्णव. त्यानंतर खाली दिले आपल्याला एकशे एक एक्स, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. या दोघांची करायची वजाबाकी. मग वजाबाकी करायची म्हणल्यावर तुम्हाला माहित आहे, वजाबाकी करायची म्हणल्यावर माहित आहे की समीकरणाच्या खालच्या बाजूचे काय होतात, चिन्ह हे बदलत असतात. ठीक आहे, हे वजाबाकीचं चिन्ह दिलं मी इथं. आता चिन्ह बदलायचं म्हणल्यावर मी काय करतो, वेगळ्या वेगळ्या कलरने लिहितो की इथं अधिक एकशे एक एक्स आहे, ह्या ठिकाणी झालं वजा एकशे एक एक्स, इथं पण अधिकच्या ठिकाणी झालं वजा आणि इथं पण अधिकच्या ठिकाणी झालं वजा. मग आता आपल्याला काय करावं लागणार आहे, यांची वजाबाकी करावं लागणार आहे. मग वजाबाकी करा, चारशे नव्याण्णव मधून पाचशे एक जात नाहीत, म्हणून पाचशे एक मधून काय गेले चारशे नव्याण्णव गेले, तर काय राहणार दोन राहणार, पण कुठले वजा दोन राहणार. ठीक आहे, कारण पाचशे एक ही मोठी संख्या आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह आपण देत असतो. तसंच आता एकशे एक वाय मधून नव्याण्णव वाय गेले तर राहिले दोन वाय, आणि मोठी संख्या एकशे एक आहे म्हणजे याचं चिन्ह अधिकच देणार आपण. आणि तसंच नव्याण्णव एक्स मधून एकशे एक एक्स नाही जाणार, तर एकशे एक मधून आपल्याला नव्याण्णव एक्स वजा करायचे, तर येणार वजा दोन एक्स. ठीक आहे, बघा समीकरणाच्या दोन्ही बाजूला दोन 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 आहेत, तर ह्या समीकरणाला आपण जर दोन न भाग दिला, दोन्ही बाजूस दोन ने भागू असं जर लिहिलं तर काय येईल माहित आहे का आपल्याला समीकरण मिळणार वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा एक. ठीक आहे, समीकरणाच्या दोन्ही बाजूला वजाचं चिन्ह आहे, मग दोन्ही बाजूचं वजा चिन्ह असेल तर वजा वजा कट होतं, तर म्हणजेच काय वजानं आपण काय करत असतो भाग देऊ, त्यावेळेस काय होतं समीकरणाचं वजा चिन्ह कट होतंय. तर मग इथे काय येणार एक्स अधिकचं झालं वजा वाय बरोबर एक. हे जे समीकरण मिळालं हे समीकरण नंबर ह्याला आपण देऊ समीकरण नंबर चार, ह्याला समीकरण नंबर दिला आपण चार. ठीक आहे, आता समीकरण तीन आणि चार मिळालेलं आहे आपल्याला. ज्यावेळेस समीकरण तीन आणि चार मिळतं आपल्याला त्यावेळेस आपण काय करत असतो त्या दोन्ही समीकरणाची करायची बेरीज. तर दोन्ही समीकरणाची बेरीज करायची तर खाली लिहू आपण समीकरण तीन व चार ची बेरीज करू. समीकरण एक दोन तीन, तीन व चार ची बेरीज करू, बेरीज करू. ठीक आहे, समीकरण तीन काय दिले आपल्याकडं, समीकरण तीन आहे बघा एक्स अधिक वाय बरोबर पाच, एक्स अधिक वाय बरोबर पाच आहे, इथं घेतला आपण एक्स अधिक वाय बरोबर पाच. ठीक आहे, एक्स अधिक वाय बरोबर पाच घेतलं. पुढे आहे आपल्याकडे समीकरण नंबर चार, एक्स वजा वाय, तर एक्स वजा वाय घेऊ आपण, एक्स वजा वाय बरोबर एक. ह्या दोघांची काय करायचे आपला बेरीज करायची आहे. तर पाच आणि एक झाले रे सहा झाले, अधिक एक्स सॉरी अधिक वाय आणि वजा वाय हे काय झाले कट झाले, आणि एक एक्स आणि एक, एक एक्स झाले दोन एक्स, म्हणून इथं लिहू आपण दोन एक्स आणि हे एक्स इथंच राहिला, दोन तिकडे गेले, सहा भागिले दोन, तर एक्स बरोबर काय व्हॅल्यू मिळणार मग आपल्याला एक्स बरोबर एक्स बरोबर बेत्रिक सहा, एक्स ची किंमत मिळाली आपल्याला तीन, एक्स ची किंमत तीन मिळाली. मग ही मिळालेली किंमत समीकरण एक दोन तीन चार या चार समीकरणापैकी तुम्ही कशात बी ठेवू शकता. ज्यामध्ये समीकरणाविषयी आपण सगळ्यात लवकर किंमत मिळेल त्यामध्ये आपण ठेवून देऊ. तर एक्स ची किंमत आपण टाकूया समीकरण नंबर तीन मध्ये. मग पुढे लिहू आपण एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण तीन, ठीक आहे, समीकरण तीन मध्ये ठेवू. ठीक आहे, तीन मध्ये ठेवू. मग समीकरण तीन काय आपल्याला माहित आहे, एक्स अधिक वाय बरोबर पाच, एक्स अधिक वाय बरोबर पाच. एक्सच्या ठिकाणी काय ठेवणार आपण, तीन ठेवणार. मग इथं ठेवले आपले तीन अधिक वाय बरोबर पाच. मला सांगा हे अधिक तीन आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन काय होतील, वजा तीन होतील. मग वाय बरोबर पाच वजा तीन आणि पाच मधून तीन गेले तर वाय बरोबर मिळाले आपल्याला दोन. अशा प्रकारे आपल्याला एक्स आणि वाय ह्या दोन्ही किमती मिळाल्या. त्यावेळेस आपण समीकरणाची उकल लिहू. उकल कशी लिहितो आपण समीकरणाची, एका कंसामध्ये एक्स कॉमा वाय लिहितो बरोबर, पुढच्या कंसामध्ये एक्स ची किंमत काढली होती आपण तीन आणि वाय ची किंमत काढली होती दोन. ही समीकरणाची काय आहे, उकल आहे. अशा प्रकारे आपला प्रश्न क्रमांक सातवा इथं सोडून झालेला आहे. वाटलं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, मी साईटला होतो. दिसत आहे का तुम्हाला? हा चला बघा, ह्याचा स्क्रीनशॉट घ्या. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सातवा झाला. चला पुढचा प्रश्न घेऊ आपण, प्रश्न क्रमांक आठ. तर बघा स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे प्रश्न क्रमांक आठ, सेम प्रश्न क्रमांक सातव्या सारखा आहे, काहीच याच्यामध्ये डिफरन्स नाही. एक्सचा सहगुणक वाय ला आणि वायचा सहगुणक एक्स ला गेलेला दिसत असेल तुम्हाला. हे बघा प्रश्न क्रमांक आठवा मध्ये याला नंबर एक आणि याला नंबर दोन देणार आहोत आपण. ठीक आहे, तर याला एक नंबर आणि याला दोन नंबर देऊया. तर एकोणपन्नास एक्स, तर इथे एकोणपन्नास वाय आहे, इथं सत्तावन्न वाय तर इथं सत्तावन्न एक्स आहे. म्हणजे एक्सचा सहगुणक वाय ला आणि वायचा सहगुणक एक्स ला, अशी जेव्हा कंडिशन आपल्याला दिसते त्यावेळेस सगळ्यात सोपं जे समीकरण एक आहे आणि दोन आहे याची आधी बेरीज करायची, त्यानंतर समीकरण एक आणि दोन या दोघांची वजाबाकी करायची. म्हणजे बेरीज करून जे समीकरण नंबर तीन मिळतं आणि वजाबाकी करून जे समीकरण नंबर चार मिळतं ह्या दोघांची पुन्हा करायची बेरीज, म्हणजे बे व बे. ठीक आहे, बे व फा नाही म्हणायचं, बे व बे. ठीक आहे, तर बे व बे करून टाकू आपण सगळ्यात अगोदर बेरीज. मग लिहावं लागणार आपल्याला अगोदर समीकरण नंबर एक काय आहे, एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर ह्याला एकशे काय आहे बहात्तर, याला नंबर देऊ आपण एक. पुढं काय आहे रे, एकोणपन्नास वाय आहे. ठीक आहे, एकोणपन्नास वाय बरोबर, सॉरी ते सत्तावन्न एक्स आहे, सत्तावन्न एक्स आहे. ठीक आहे, सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न, याला समीकरण नंबर दोन. जे समीकरण नंबर एक आणि दोन मिळालेत या दोघांची काय करायची, बेरीज करायची आहे आपल्याला. सगळ्यात अगोदर काय करू, यांची बेरीज. समीकरण नंबर एक व दोन ची बेरीज करू. लिहा मग आपल्याला लिहायचं बेरीज करू. मग समीकरण एक आणि दोन ची बेरीज करायची म्हणून आपल्याला परत एकदा लिहावं लागेल समीकरण एक आणि दोन. खाली लिहू आपण एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर. खाली लिहिले आपल्याकडं सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. या दोघांची करायची आपल्याला बेरीज, म्हणून बेरजेचं चिन्ह लिहिलं आणि खाली लिहू दोन आणि दोन झाले चार, पाच अन, सात आणि पाच झाले बाराला दोन आणि हातचा आला एक, दोन आणि दोन चार, चारशे चोवीस. ठीक आहे, चारशे चोवीस आपली बेरीज आली. त्यानंतर दोन्ही ठिकाणी वजा वजाचे चिन्ह आहे, तर बघा समान चिन्ह येते त्यावेळेस बेरीज करायची आणि ज्या ठिकाणी दोन्ही चिन्ह आहे ते चिन्ह खाली द्यायचं, म्हणजे समानतेचं चिन्ह म्हणतो आपण त्याला. तर वजा वजा बेरीज झाली सत्तावन्न आणि एकोणपन्नास या दोघांची बेरीज झाली एकशे सहा वाय, वजाचे चिन्ह येणार इथं, आणि एकोणपन्नास आणि सत्तावन्न एक्स झाली एकशे सहा एक्स. आता बघा इथं एकशे सहा आहे, इथं एकशे सहा आहेत आणि इथं चारशे चोवीस आहेत. एकशे सहा ने सगळ्यांना भाग दे जाऊ शकतो, म्हणजे तुम्हाला इथं करून दाखवतो बघा. एकशे सहा न जर चारचा भाग बसतो आपल्याला, चार न जर गुणलं तर कळलं आपल्याला, चार सं चोवीस ला चार, हातचे दोन, चार शून्य शून्य हातचे दोन परत खाली आणि चार एक चार, चारशे चोवीस आलं. म्हणजेच आपल्याला एकशे सहा ने सर्व समीकरणाच्या दोन्ही बाजूस भाग जातो. मग इथं आपण लिहू कंसामध्ये एकशे सहा ने भागू. जसंही आपण एकशे सहा ने भाग देऊ तसं आपल्याला समीकरण काय मिळणार, तीन मिळणार. मग एकशे सहा ने भागल्यानंतर एकशे सहा एक सहा, तर इथे भेटले एक्स अधिक, थोडं खाली लिहितो, ठीक आहे, एक्स अधिक एकशे सहा वाय म्हणजेच इथं भेटणार वाय बरोबर चारचा भाग बसला, समोर येणार चार. हे जे समीकरण मिळाले या समीकरणाला आपण नंबर देणार समीकरण नंबर तीन, एक दोन तीन. बघा समीकरण नंबर तीन मिळाला आपल्याला. आता असंच आपल्याला समीकरण नंबर चार काढायचं, तर चार समीकरण करण्यासाठी आपल्याला समीकरण एक व दोन यांची करावं लागेल वजाबाकी. मग लिहूया आपण समीकरण नंबर तीन मधून समीकरण सॉरी समीकरण नंबर दोन मधून समीकरण नंबर एक वजा करावं लागेल. समीकरण तीन मधून समी समीकरण दोन मधून एक काय करू, वजा करू. मग समीकरण दोन काय आहे रे आपल्याकडं, सत्तावन्न एक्स लिहू आपण इथं, सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. याच्यामधून वाय वजा करायचं आपल्याला समीकरण एक, समीकरण एक आहे एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर. वजाबाकी करायची म्हणून वजाचं चिन्ह दिलं. सगळं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, ज्यावेळेस आपण समीकरणामध्ये वजाबाकी करत असतो त्यावेळेस समीकरणाच्या खालचे चिन्ह हे बदलत असतात. म्हणजे जर वजा असेल तर अधिक आणि अधिक असेल तर होतं वजा. इथं वजा आहे म्हणून इथं झालं अधिक आणि इथं अधिकच्या ठिकाणी झालं वजा. ह्या दोघांची करायची काय आपल्याला वजाबाकी.
मग वजाबाकी करताना काय लिहिणार आपण, दोन मधून दोन गेले काय राहिले शून्य, पाच मधून जात नाहीत सात मधून पंधरातून सात गेले तर राहिले आठ आणि एक मधून एक गेला शून्य, ऐंशी आला. तसंच एकोणपन्नास वाय मधून सत्तावन्न वाय नाही जाणार तर मग आपल्याला सत्तावन्न मधून एकोणपन्नास वजा केले तर आठ राहतात. पुढे आपण आठ वाय, चिन्ह कुठले येणार मोठ्या संख्येचं, एकोणपन्नास मोठे का सत्तावन्न मोठे, सत्तावन्न मोठे. मग सत्तावन्नचं चिन्ह आपल्याला अधिकच आहे कारण चिन्ह बदललेलं आहे आपण इथं. त्यानंतर सत्तावन्न एक्स मधून एकोणपन्नास एक्स गेले त्यावेळेस राहिले आठ एक्स आणि मोठ्या संख्येचं चिन्ह अधिकच आहे इथं. समीकरणाला दोन्ही बाजूने आठ ने भाग जातो, आठ एक आठ, आठ एक आठ आणि आठ दहा ऐंशी. मग आपल्याला लिहावं लागेल समीकरणाच्या दोन्ही बाजूस आठ ने भागू, आठ ने भागू. आपण आठ ने भाग दिला तर येणार आठ एक आठ एक्स, आठ एक आठ वाय आणि समोर आठ दहा ऐंशी. हे जे समीकरण मिळालं ह्या समीकरणाला आपल्याला नंबर द्यायचा आहे चार. हे समीकरण नंबर मिळाला आपल्याला चार. बघा समीकरण तीन मिळालं, समीकरण चार मिळालं. आता करायचे आपल्याला ह्या तीन आणि चार ची बेरीज. काय करायची आहे बेरीज. एकदा बेरीज झाली, वजाबाकी झाली, आता परत एकदा काय करायचे बेरीज. मग समीकरण तीन व चार ची बेरीज आपण करूयात. मग लिहिणार आपण समीकरण तीन व समीकरण चार ची बेरीज करू. बघा समीकरण तीन व चार ची बेरीज करू आपण, लिहिलं समीकरण तीन आणि चार ची बेरीज. मग समीकरण तीन काय आपल्याकडे एक्स अधिक वाय बरोबर चार, एक्स अधिक वाय बरोबर चार हे समीकरण नंबर तीन आहे. पुढे आहे समीकरण नंबर चार आपल्याकडे एक्स अधिक वाय बरोबर अं, इथं वजा येईल रे. बघा इथं बघा एक्स अधिक वाय नाही येणार, इथं काय केलं तर आपण वजाचं चिन्ह घ्यावं लागणार ना आपल्याला. इथं वजा होतं तर इथं आपल्याला काय करावं लागणार आहे, वजा करावं लागणार आहे. इथं फक्त आपली छोटीशी मिस्टेक झाली आहे, करेक्शन करून घ्या पोरो, एक मिनिट. ठीक आहे, करेक्शन करून घेऊ आपण, ती छोटीशी आपली चूक झालेली आहे. काय करायचं इथं फक्त वजा असणार आहे. आता इथं लक्षात आलं मला समीकरण नंबर तीन आपलं काय होतं एक्स वजा वाय बरोबर चार हे होतं. त्यानंतर पुढे काय आहे समीकरण नंबर चार एक्स अधिक वाय बरोबर दहा, एक्स अधिक वाय बरोबर दहा. ह्या दोघांची काय करायचं आपल्याला बेरीज, म्हणून लिहिले बेरजेचं चिन्ह. आता मला सांगा चार आणि दहा किती झाले चौदा, मग लिहिलं आपण चौदा. आता हे वजा वाय आणि अधिक वाय हे कट होतील, ठीक आहे, वजा वाय आणि अधिक वाय झाले कट झाले, तर राहिलं फक्त एक एक्स आणि दोन एक एक्स किती झाले दोन एक्स झाले, म्हणजे दोन एक्स बरोबर चौदा. तर हे दोन ह्या एक्सला गुणाकारात आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन ते काय होतील भागाकारात जातील. मग एक्स बरोबर काय राहणार आहे एक्स बरोबर चौदा भागिले दोन. मग दोन्ही बरोबर भाग दिला तर एक्स ची व्हॅल्यू किती मिळते आपल्याला एक्स बरोबर बेसती चौदा. ठीक आहे, सातचा भाग गेलेला आहे, तर एक्स ची व्हॅल्यू म्हणजे एक्स ची किंमत आपल्याला मिळाली आहे चौदा. आता जी एक्स ची किंमत मिळाली ह्या एक्स ची किंमत आपण समीकरण एक मध्ये दोन मध्ये तीन मध्ये चार मध्ये कशात पण ठेवा, आपल्याला समीकरण मध्ये वाय ची किंमत मिळणार आहे. म्हणजे जे समीकरण छोटं वाटतं त्यामध्ये किंमत ठेवायची, म्हणजे लवकर किंमत मिळते आपल्याला.
तर आपण काय करूया, समीकरण चार मध्ये किंमत ठेवून देऊया. म्हणजेच आता काय करू आपण, हे जे एक्स बरोबर सात मिळाले आहेत ही किंमत समीकरण चार मध्ये ठेवू, समीकरण चार मध्ये चार मध्ये ठेवू. ठीक आहे, समीकरण चार मध्ये ठेवायचं. मग समीकरण चार काय आहे, एक्स अधिक वाय बरोबर दहा, एक्स अधिक वाय बरोबर दहा हे समीकरण नंबर चार आहे. याच्यामध्ये वाय सॉरी एक्सच्या ठिकाणी काय ठेवणार आहोत आपण, सात ठेवणार आहोत. मग एक्सच्या ठिकाणी ठेवले आपण सात अधिक वाय बरोबर दहा. मला सांगा हे अधिक सात बरोबर चिन्हाच्या इकडे आहे तर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले तर काय होतील, वजा सात होतील. म्हणून वाय बरोबर दहा वजा सात. तर मला सांगा वाय बरोबर दहा मधून सात गेले किती राहिले, तीन राहिले. तर अशा प्रकारे आपल्याला एक्स आणि वाय ह्या दोन्ही किमती इथे मिळालेल्या आहेत. एक्स ची किंमत सात व वाय ची किंमत तीन मिळाली. त्यावेळेस आपण समीकरणाची उकल लिहू. तर उकल कशी लिहितो आपण, एका कंसामध्ये एक्स कॉमा वाय लिहितो बरोबर दुसऱ्या कंसामध्ये एक्स ची किंमत काढली आपण सात, त्यानंतर वाय ची किंमत काढली आपण तीन. ही समीकरणाची काय आहे, उकल आहे. अशा प्रकारे आपण समीकरणाची उकल लिहिले. तर बघा प्रश्न क्रमांक सात आणि आठ इथं आपण दोन्ही प्रकारे इथं सोडवलेला आहे. वाटलं तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, मी साईटला होतो. ठीक आहे, अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक सातवा आठवा संपवला. म्हणजे सराव संच एक पॉईंट एक इथं आपला संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपसच आपल्या मित्राला शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ आपण शेअर केल्यामुळे त्यांचा पण चांगल्या प्रकारे अभ्यास होईल. आणि व्हिडिओला लाईक करून तुम्ही सबस्क्राईब पण करा, कारण आपण रोज आपल्या मराठी मीडियमचे जे गणिताचे व्हिडिओ लेक्चर्स आहेत हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज अपलोड करणार आहोत. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.